कळंब तालुका आंबेगाव येथे महाराष्ट्र शासनाच्या लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना पाच रुपये दुधाला अनुदान, शेतकऱ्यांच्या मोटारीचे वीज बिल माफी या शासनाच्या निर्णयासाठी उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव यांनी कॅडबरी वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक रमेश कानडे, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, माजी उपसरपंच दत्ता वरपे, बैलगाडा मालक शशिकांत भालेराव, संजय शिंदे, उदय भालेराव, सुनील श्रीशेटे, युवराज भालेराव, श्रीरंग भालेराव यांच्यासह अनेक शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, अधिवेशनामध्ये नामदार अजितदादा पवार साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी अंमलात आणली. त्यानिमित्त कळंब ग्रामस्थांतर्फे नामदार अजितदादा पवार आणि या तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचे मनापासून कळंब ग्रामस्थ स्वागत करीत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सरसकट वीज माफी आणि दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान हे देखील या ठिकाणी या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजूर झाले. त्याबद्दल देखील कळंब ग्रामस्थांच्या वतीने दादांचं आणि साहेबांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा, अजितदादा पवार यांचा. धरा, धरा.